Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. महाराष्ट्र राज्य पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून होमगार्ड सैनिक नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पावसाळा, हिवाळा व उन्हाळ्यात जीवाची पर्वा न करता सदैव तत्परतेने कार्य करत असतात. करिता नागरिकांनी होमगार्ड बंधू भगिनींना बंदोबस्त काळात कर्तव्यादरम्यान योग्य सहकार्य करावे असे प्रतिपादन जिल्हा प्रशिक्षण केंद्र होमगार्ड भंडाऱ्याचे प्रभारी केंद्र नायक रवींद्र रगाताटे यांनी केले. ते भंडारा जिल्हा होमगार्ड व नागरी संरक्षण दलाच्या वतीने शहरात रूट मार्च काढून 78व्या वर्धापन दिनानिमित्त मार्गदर्शन करताना बोलत होते. सदर कार्यक्रम जिल्हा समादेशक होमगार्ड तथा अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात पार पडला. दरम्यान काढण्यात आलेल्या रूट मार्चला जिल्हा समादेशक होमगार्ड कार्यालयाचे प्रशासकीय अधिकारी शैलेश शेडमाके, जिल्हा प्रशिक्षण केंद्र होमगार्ड भंडाऱ्याचे प्रभारी केंद्र नायक रवींद्र रगाताटे यांनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ केला. सदर रूट मार्च जिल्हा कवायत कार्यालय मैदान ते त्रिमूर्ती चौक, पोस्ट ऑफिस ते गांधी चौक व मुस्लिम लायब्ररी मार्गे भ्रमण करून जिल्हा पोलीस मुख्यालय ग्राउंड येथे रॅलीचा समारोप झाला.
नमस्कार, मी जिल्हा होमगार्ड्स कार्यालयात केंद्रप्रमुख रवींद्र रगाताटे. होमगार्ड वर्धापन दिवसाचा प्रथम दिवस असून रूट मार्च करण्याचे ठरविले आहे. त्यात 150 होमगार्ड्स उपलब्ध झालेले आहेत. आम्ही जो शहरात रूट मार्च करणार आहोत हे यासाठीच की जनतेला माहिती पडावं की होमगार्डसुद्धा पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून कार्य करू शकतात आणि होमगार्डसुद्धा जनतेची सेवा करण्यात तत्पर आहेत. या उद्देशानं आजचा रूट मार्च. यानंतर आमचा जो कार्यक्रम ठरलेला आहे साप्ताहिक, म्हणजेच रक्तदान शिबिर, तसेच वृक्षारोपण कार्यक्रम, साफ स्वच्छता अभियान, तसेच आरोग्य तपासणी शिबिर महिलांचं, हे सगळे शिबिर आठवड्याभरात परिपूर्ण करणार आहोत. तरी जनतेने होमगार्ड्सला नेहमी सहकार्य करावे.
यावर्षी परतीच्या पावसाने शेतीचे तसेच भाजीपाल्यांचे नुकसान झाले होते. त्यातच मध्यंतरी अवकाळी पाऊस झाला. अवकाळी पाऊस झाल्यानंतर कडाक्याची थंडी वाढली, त्यामुळे भाजीपाला व ऊस शेतीवर रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर झाला आहे. त्यामुळे त्यावर उपाय म्हणून वारणा तालुक्यातील शेतकरी वर्ग आधुनिक शेतीच्या तंत्रज्ञानाला सांगड घालत ड्रोनने फवारणी करू लागला आहे.
दुष्काळग्रस्त असलेल्या येवला तालुक्यातील पिंपरी येथील युवा शेतकरी मुकुंद कुदळ हा पेशाने मेकॅनिकल इंजिनियर असून यूट्यूबवर मशरूम शेतीची माहिती घेत त्याने 10 बाय 10च्या रूममध्ये 10,000 रुपयेपेक्षा कमी खर्चात मशरूमची शेती सुरुवात केली आहे. येवला तालुक्यात मशरूम शेतीचा हा पहिला प्रयोग असून अवघ्या 3 महिन्यात या शेतकऱ्याला मशरूमचे उत्पादन देखील सुरू झाले असून त्यातून त्याला आर्थिक उत्पन्न मिळायला देखील सुरुवात झाली आहे. सध्या येवल्याच्या स्थानिक बाजारपेठेत तसेच नाशिक व मुंबई येथे मशरूम विकली जात असून पुढील टप्प्यात शेडनेटमध्ये मोठ्या प्रमाणावर मशरूमची शेती करत एक्सपोर्ट क्वालिटीचे मशरूम तयार करण्याचा त्याचा मानस आहे. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी दिलेल्या आश्वासनानंतर मृतदेहावर तब्बल 15 तासानंतर अंत्यसंस्कार करण्यात आले. मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली होती. याचे पडसाद संपूर्ण बीड जिल्ह्यात पाहायला मिळाले. या प्रकरणात केज पोलिसांनी 6 आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला असून 2 आरोपींना अटक केली आहे. परंतु यातील मुख्य आरोपीला अटक करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात होती. मनोज जरांगे पाटील यांच्या मध्यस्थीनंतर पोलिसांनी आश्वासन पूर्ण केले. त्यानंतर तब्बल 15 तासानंतर देशमुख यांच्यावर त्यांच्या मूळ गावी रात्री उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी 6 जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून 2 आरोपींना अटक केली आहे. तर केज पोलीस ठाण्याचे API Patil यांचे निलंबन केले असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी दिली आहे. गोंदिया जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून ढगाळ वातावरण होतं, परंतु आता आभाळ हे पूर्णपणे साफ झाले असल्याने गोंदिया जिल्ह्याच्या तापमानात मोठ्या प्रमाणात घट झाल्याचं दिसून येत आहे. जवळपास 7 अंश डिग्री सेल्सिअसने तापमानात घट झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जिल्ह्यात थंडीमध्ये वाढ झाल्याचे दिसून येत आहे आणि हा जोर पुढे वाढत राहणार आहे. तरी जिल्हा प्रशासनाद्वारे थंडीच्या काळामध्ये नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच वयोवृद्ध नागरिकांनी व इतर नागरिकांनी सकाळ व संध्याकाळी गरम कपड्याचा वापर करावा असे आवाहन जिल्हा प्रशासनाद्वारे करण्यात आले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजपकडून राज्यात पुन्हा एकदा ऑपरेशन लोटस राबवण्यात येणार असल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. या मोहिमेअंतर्गत शरद पवार गटाचे काही खासदार फोडले जाऊ शकतात अशी खात्रीलायक माहिती सूत्रांनी दिली आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाचे एकूण 8 खासदार निवडून आले होते. यापैकी 5 ते 6 खासदारांना गळाला लावून मविआला झटका देण्याचा भाजपाचा प्लॅन असल्याचं सांगितले जाते.
शरद पवार गटातील या खासदारांना राजीनामा द्यायला लावून महाराष्ट्रातील 5 ते 6 मतदारसंघात पोटनिवडणूक घेतली जाऊ शकते. या आमदारांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आणून भाजप प्रणित NDA आघाडीची ताकद वाढवण्याचा भाजपचा प्लॅन असल्याची चर्चा आहे. त्यामुळे राज्यात भाजपचे ऑपरेशन लोटस नेमकं कधी सुरू झाले याविषयी चर्चा सुरू झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर सागर बंगल्यावर झालेली देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार गटाचे खासदार सुनेत्रा म्हात्रे उर्फ बाळ्यामा यांची भेट हा ऑपरेशन लोटसचा आरंभबिंदू होता का याविषयी आता राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लढवले जात आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या भावाने केलेल्या पोस्टमुळे राजकीय चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलं आहे. संजय राऊत यांचे सख्खे भाऊ संदीप उर्फ अप्पा राऊत यांनी फेसबुकवर एक पोस्ट केली. त्यानंतर काही वेळातच ती डिलीट केल्याचं दिसून आले. मात्र संदीप यांनी केलेल्या पोस्टचा स्क्रीनशॉट सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. दरम्यान संदीप राऊत हे भारतीय कामगार सेनेचे पदाधिकारीही आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील मार्गशीर्ष शुद्ध मोक्षदा एकादशी निमित्त पंढरपुरात हजारो भाविकांनी विठ्ठल दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. सकाळपासूनच विठ्ठल मंदिर परिसर, चंद्रभागा नदी, प्रदक्षिणा मार्ग, महाद्वार, पश्चिम द्वारसह दर्शन रांगही भाविकांच्या गर्दीने गजबजून गेली आहे. आज विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शनासाठी किमान 5 ते 6 तासांचा कालावधी लागतो आहे, तर मुखदर्शनासाठी 1 तासांचा कालावधी लागतो आहे. दिनांक 4 डिसेंबर रोजी सकाळी 6:30 वाजता वाका शिवारातील आबाजी गणपत हंबर्डे यांच्या शेतात गावातील किशन हरी खोसे वय वर्ष 67 यांचा शेतकामास वापरण्याच्या कत्तलीने हनवटीवर आणि पाठीमागून मानेवर मारून त्यांचा खून केल्याचे आरोपी मदन अंबादास हंबर्डे यांचा शेतकामास वापरण्याच्या कत्तीने हनुवटीवर व पाठीमागून मानेवर मारून यांचा खून केल्याचे आरोपी मदन अंबादास हंबर्डे वय 36 वर्ष यांनी महिलाचे अनैतिक संबंधास कारणीभूत व पूर्वीचे वैमनस्य असल्याच्या कारणावरून केल्याचे कबूल केले असून आरोपी आता पोलीस कोठडीत असल्याचं पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. बांगलादेशामध्ये हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराचे तीव्र पडसाद राज्यातील विविध ठिकाणी उमटत आहे. राज्यभरात हिंदुत्ववादी संघटनांकडून या अत्याचाराचा निषेध नोंदवण्यात येतोय. या घटनेच्या निषेधार्थ डोंबिवलीत फडके रोड अप्पा दातार चौकात शेकडो डोंबिवलीकर एकवटले. हातात निषेधाचे बॅनर घेऊन डोंबिवलीकरांनी आंदोलन केलं. मानवीय साखळी करत निषेध नोंदवला. बांगलादेशात हिंदूंवर सुरू असलेल्या अत्याचाराचा निषेध नोंदवला. बांगलादेशातील हिंदूंवर अत्याचार होत असताना कोणताही देश पुढे येत नाहीये, त्यामुळे हिंदूंनीच हिंदूंच्या पाठीशी उभे राहावे. आम्ही पीडित हिंदूंसोबत उभे आहोत असं यावेळी सांगण्यात आलंय. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.